जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 6 समास 9 सारशोधन. समासाचं नावच बरंच काही सांगतं याच्यात. साराचा शोध घ्यायचा आहे. यत् सारभूतम तदुपासितव्यम. जे जे सार आहे तेवढंच फक्त ग्रहण करायचं आहे. आणि हा सृष्टीचा नियम आहे. खरं सांगू तर आपण नेहमीच चांगलंच निवडतो. अहो, आपण भाजी निवडायला गेलो ना तरी चांगली चांगली वेचून घेतो, बटाटेसुद्धा वेचून घेतो. तर मी फळं, कुठलाही पदार्थ, कपडे बघत असताना सुद्धा कुठलाही पदार्थ घ्या, त्यातलं जे चांगलं आहे तेवढं आपण घेतो. म्हणजे जे सारभूत आहे तेवढं ग्रहण करतो, जे असार आहे ते सोडतो. आणि ह्याच्यावर सृष्टी चालते. सारासार निवाडा, सार आणि असार ह्याचा विचार हेच महत्त्वाचा भाग आहे. वास्तविक पाहता माझ्या बुद्धीला, माझ्या मनाला त्याची सवय आहे. माझ्या मनाला सवय आहे मला चांगलं हवं आहे आणि मला वाईट किंवा काही खराब किंवा उणं असलेलं जे कमी दर्जाचं आहे ते मला नको आहे, हे मनाला माहिती आहे. आणि माझ्या बुद्धीला नेमकं त्यातलं काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे एकदा का पटलं की मग निवडण्याची माझ्या बुद्धीला सवय आहे. म्हणजे मना आणि बुद्धीच्या पातळीवर मला याची सवय आहे. फक्त मी मगाशी सांगितलं तसं बुद्धीला पटवावं लागतं नक्की चांगलं काय आणि वाईट काय. दोन भांडी आहेत, त्याच्यामध्ये एक अपेयपान ठेवलेलं आहे आणि एकामध्ये दूध ठेवलेलं आहे चांगलं. तर माझ्या बुद्धीला हे पटवावं लागतं, मला दूधच त्यातलं प्यायचं आहे. दोन्ही वस्तू समोर आहेत, त्यातलं नक्की चांगलं काय, हितकर काय आणि मला हवं आहे काय, हे मला पटवून ते स्वीकारायचं आहे. इथे समर्थ म्हणतात की माझ्या डोळ्यांना बुद्धीला ही सवय लागलेली आहे, आता मला स्वीकारायची सवय मात्र करून घ्यायची आहे. समर्थ म्हणतात गुप्त आहे उदंड धन, काय जाणे ती सेवक जन, तयास आहे ते ज्ञान बाह्याकाराचे. गुप्त धन ठेवलंय, तळं आहे, बाहेरून लोक सगळी जमल्यानंतर त्यांना तळं दिसतं, त्याच्यात पाणी सोडलेलं आहे. पाणी सोडल्यामुळे खड्डा खणला आणि त्याच्या खड्ड्यामध्ये आत धन ठेवलं आणि धन ठेवल्यानंतर जे खड्डा होता तो बुजवून मोठा खड्डा निर्माण करून त्याच्यात पाणी भरून ठेवलं. आता मला सांगा, जी बाहेरून नंतर जेव्हा लोकं येतील तेव्हा त्यांना ते सरोवर किंवा तळं दिसणार आहे, पण त्या तळ्याच्या खाली दडलेलं धन आहे हे फक्त जाणकार मनुष्यालाच दिसणार आहे. किंवा ज्याच्या डोळ्यामध्ये अंजन घातलं आहे त्याला ते धन दिसतं, असा आपला नियम आहे. तेव्हा एक तर अंजन असणारा पाहिजे किंवा ते कृतीकर्तांचा ज्ञानी मनुष्य पाहिजे. दोघांपैकी एक कोणतरी पाहिजे तर ते धन कळणारे, अन्यथा बाकीच्यांना पाणी दिसणार आहे. समर्थ म्हणतात, गुप्त आहे उदंड धन, काय जाणती सेवकजन, तयास आहे ते ज्ञान बाह्याकाराचे, तैसे दृश्य हे माईक पाहत असती सकळ लोक. तसं हे दृश्य सगळं माईक आहे, मायेमधलं आहे. माझ्या दृष्टीला दिसतंय ते सगळं मायेमधलं आहे. परी जयास ठाऊका विवेक ते तदंतर जाणती. याच्यामध्ये ज्याला विवेक आहे ते त्याच्या आत पाहतात, म्हणजे त्यांना विवेक हेच अंजन आहे आणि म्हणून त्याच्या आत दिसतं. जयास आहे विचार ते सुखासनी झाले स्वार, इतर जवळील भार वाहतची गेले. ज्यांच्याकडे विवेक आहे, समर्थ म्हणतात जयास आहे विचार, ज्याला विचार करता येतो. बरेच वेळा आपण विचारच करत नाही. मी करणारी कृती, मी मिळवणाऱ्या गोष्टी ह्या मला आवश्यक आहेत का, कृती करणं गरजेची आहे का, याचा मी विचारच करत नाही. वर्षानुवर्ष करत आलोय म्हणून मी करत जातो. ज्याला विचार सुचला हा <clears throat> की नक्की ही आवश्यक आहे का, नक्की गरजेची आहे का, आणि ह्याच्या वाचून माझं काही अडतंय का. दोन, माझं अडत नसलं तर ह्याने माझं भलं होत आहे का, या दोन्ही गोष्टीचा विचार लागतो. नुसतं माझं अडत नाही म्हणून मी करत राहिलो तर उपयोग नाही आहे. माझं अडत नाही आहे आणि ह्यातनं माझं भलं पण नाही आहे म्हटल्यानंतर मला त्याचा त्याग करायला हवा आहे, मला ते सोडायला हवं आहे. आणि हा विचार सुचणं म्हणजे ही ईश्वराची कृपा धरायची आपल्यावर. समर्थ म्हणतात जयास आहे विचार ते सुखासनी झाले स्वार, ते सुखाच्या आसनावर स्वार झाले म्हणजे ते सुखरूप झाले. इतर जवळील भार वाहतची गेले, इतर सगळेजण भार वाहतायत, सगळेजण करतायत, मीही करतोय. म्हणजे त्याला काय म्हणतात, रॅट रेस हल्ली एक शब्द वापरला जातो. सगळे धावतायत, मी धावत सुटलेलो आहे. सगळ्यांना मिळवायचे, मीही तेच मिळवतोय, पण ते मिळवून मला समाधान मिळतंय का, याचा मात्र विचार हरपलेला आहे सद्यस्थितीत. समर्थ म्हणतात तस्मात हे सगळंच्या सगळं हे सृष्टीतलं मी एवढी सगळी धडपड धडपड करून या सृष्टीतील विचार मिळवतो, या सृष्टीतील वस्तू, या सृष्टीतील व्यक्ती, या सृष्टीतील परिस्थिती मिळवायचा प्रयत्न करतो, पण ती कधी स्थिर राहत नाही, त्यातनं मला समाधान मिळत नाही. म्हणून या मायेतील म्हणजे या सृष्टीतील मी कितीही मिळवलं तरी ते नाशवंत आहे.
हा विचार माझ्या मनात स्थिर व्हायला हवा. समर्थ इथे म्हणतात, तस्मात सार ते दिसेना आणि असार ते दिसे जना, सारासार विवंचना साधू जाणती. कारण मी जे काही गोळा करतो आहे ते सगळंच्या सगळं नाश पावणार आहे, ते स्थिर नाही आहे, आणि जे स्थिर आहे ते मी मिळवत नाही आहे. अशी माझी स्थिती झालेली आहे. मग त्यातलं जे नेमकं सार आहे ते साधू लोक ओळखतात. समर्थ म्हणतात, सारासार विवंचना साधू जाणती, दिसेना जे गुप्तधन तयास करणे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा. जे मला दिसत नाहीये, म्हणजे मी मगाशी आपलं उदाहरण दिलं, जसं या समासात उदाहरण आहे की तळं आहे आणि तळ्यामध्ये असणाऱ्या खड्ड्यात धन पुरलेलं आहे, ते दिसेना जे गुप्तजन तयास करणे लागे अंजन, त्याच्यासाठी अंजन घालावं लागतं डोळ्यामध्ये, आणि ते अंजन घातलेला मनुष्य असेल तर त्याला दिसतं. पाण्याच्या पलीकडे, खड्ड्याच्या पलीकडे असणारं साठवलेलं द्रव्य त्या माणसाला दिसतं. त्या माणसाला ज्याला दिसतंय द्रव्य त्याची संगती मला धरायला हवी. मग इथे समर्थ म्हणतात, तैसे हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा. तसं हा गुप्त असणारा परमात्मा म्हणजे जो दडून ठेवलेला आहे, जो दडून राहिला आहे, तो परमात्मा सज्जनांच्या संगतीमध्ये शोधावा, ज्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घातलेलं आहे. म्हणजे ह्या मायेचा पडदा, हे पाणी दिसणारं ज्याने बाजूला केलंय, त्याच्या पलीकडे बघण्याची ज्यांना सवय लागलेली आहे. आणि याला आपल्या शास्त्रामध्ये उत्तम उदाहरण आहे. सोन्या जे जो सोनार असतो त्याचं उदाहरण दिलं जातं. मी सोनं विकत घ्यायला गेलो की मी काय करतो, त्या सोन्याचा एखादा अलंकार माझ्यासमोर ठेवला जातो, <clears throat> तो मी विकत घेतो. का विकत घेतो? सोनं आहे म्हणून, बरोबर. पण त्याच्या पलीकडे त्या सोन्याला जो छान आकार दिलेला आहे त्याच्यावरनं मी ते विकत घेतो, कारण ते त्याचं दिलेल्या आकारात मी भुलतो. आता जेव्हा मी ते विकत घेतलेलं परत सोनाराकडे जातो तेव्हा सोनार काय करतो, ते कितपत सोन्याचं आहे हे तपासतो. तो त्याचा आकार नाही बघत, त्या आकाराच्या मागे दडलेलं जे सोनं आहे वास्तविक आता समोरच असतं, पण मी गुंतलोय आकारात, सोनार आकारात गुंतत नाही. सोनार बघतो त्याच्यात सोनं किती आहे, तो आकार आहे तो ते मोडून टाकतो आणि मोडल्यानंतर नवनिर्माण करतो. म्हणजे सोनाराची दृष्टी म्हणजे ह्या आकार दिसणाऱ्या साकार विश्वाच्या पलीकडे असणारं ते आत्मतत्व परब्रह्म, ते मला बघण्याची दृष्टी पाहिजे, असं समर्थ इथे म्हणतात.
रायाचे सन्निध होता सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. समजा राजा असेल आणि राजाच्या संगतीत मी राहिलो की आपणहून मला श्रीमंती मिळते, तसं संतांच्या संगतीमध्ये मी राहिलो की मला त्या आत्मवस्तूची प्राप्ती होते. संसार त्याग न करिता, प्रपंचोपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. ही खूप महत्त्वाची ओवी आहे. काय उपाय आहे? समर्थ विचारावर महत्त्व देतात. तेव्हा समर्थ म्हणतात संसार त्याग न करिता, मला संसाराचा त्याग करायची गरज नाही. मला बाह्यांगाने मी जो आत्ता जी कर्तव्य कर्म करतो आहे त्याचा त्याग करायची गरज नाही. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, मला जी प्रपंचाची उपाधी लागलेली आहे, मी जी लावून घेतली ती उपाधीचा त्याग न सोडता जनामध्ये सार्थकता, तरी मला सार्थक करायचं आहे आयुष्याचं. उपाय जनामध्ये सार्थकता विचारेची होय. मी फक्त विचार करायचा आहे. योग्य विचार, योग्य संगतीत केलेला विचार माझ्या जन्माचं सार्थक करून देणार आहे. हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोन काहीच नसणे जनामध्ये. हे यथार्थ आहे बोलणं. समर्थ म्हणतात हे अगदी योग्य आहे बोलणं. योग्य आहे म्हणजे हे माझ्या जीवनासाठी अत्यावश्यक आहे. म्हणून समर्थ म्हणतात हेच योग्य आहे. हे योग्यची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे. विवेक करा आणि शीघ्र मुक्त व्हा. विवेक करा म्हणजे निवाडा करा. सार काय आणि असार काय. मला आकारात नाही गुंतायचं आहे, मला त्याच्या वस्तूमध्ये म्हणजे सोन्याच्या आकारापेक्षा मला सोन्यात गुंतायचंय. मला सोनं बघता आलं पाहिजे, मला सोन्याचा आकार नाही बघायचा. तसं ह्या सगळ्या विश्वामधलं दडून राहिलेलं आत्मतत्व ते मला बघायचं आहे. विश्व असार आहे, ते सोडायचं आहे. समर्थ म्हणतात असोन काहीच नसणे जनामध्ये. अशी जर माझी स्थिती झाली तर मी जनामध्ये असलो तरी नसल्यासारखा असतो. का? कारण त्याच्या आवडीनिवडी सामान्यांपेक्षा वेगळ्या, त्याच्या बोलण्या चालण्याची पद्धती सामान्यांपेक्षा वेगळी, त्याची आकलन करून घेण्याची प्रवृत्ती सामान्यांपेक्षा वेगळी, त्याच्या आनंदाची ठिकाणं सामान्यांपेक्षा वेगळी, त्याचं जाणून घेण्याच्या ठीक पद्धती सामान्यांपेक्षा वेगळी. तो सामान्यांमध्येच आहे पण सामान्यांपेक्षा पलीकडे आहे. म्हणजे तो तिथेच असला तरी तो त्यांच्यात नाहीये. समर्थ म्हणतात असोन काहीच नसणे जनामध्ये, असा जो असेल त्याने आपलं जीवन सार्थक केलं. समर्थ म्हणतात देहीच विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणती. देहीच विदेह होणे, देह आहे तरी तो विदेह स्थितीत आहे, कारण त्याचा देहाशी संबंध सुटला.
तेहीच विदेह होणे. करून काहीच न करणे, तो सगळं करत असतो परंतु तिथे मी करता आहे हे भावना नसल्यामुळे केलेलं कर्म त्याला चिकटत नाही. अशा प्रकारे तो करून अकर्ता होतो. म्हणजे करत जरी दिसला लोकांना तरी तो लोकांच्या मते तो करत असतो, त्याच्या दृष्टीने तो काहीच करत नसतो, कारण करण्याजोगं तो उरलेलाच नसतो. करून काहीच न करणे. समर्थ म्हणतात जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणती. हे जाणून घ्यायला मात्र मी त्या स्थितीचा पाहिजे. मला काहीच कळत नाही आणि ज्याला सगळं कळतंय त्याची स्थिती काहीच न कळणाऱ्याला कशी कळणार? नाही कळणार. मग त्याची स्थिती कळण्यासाठी हा जो कळवून घेतोय तो तेवढ्या पाण्यात पाहिजे. समुद्राच्या किनाऱ्यावर मी बसलोय आणि आतमध्ये एक मनुष्य आहे, तर तो किती खोल पाण्यात आहे हे समजून घेण्यासाठी मी किनाऱ्यावर बसलेल्या माणसाला नाही समजणार, तर जो तेवढ्या पाण्यात उतरलेला आहे त्याला कळणारे हा मनुष्य किती खोल आहे पाण्यात. म्हणून जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्तच जाणतात, इतरांच्या बुद्धीला परे आहेत. आणि अशी स्थिती आपली यावी म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.